सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले 2-3 दिवस झाले तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नव्हतं, कारण की ऑफिशियल टुर्नामेंट आणि ऑफिशियल सगळ्या गोष्टी सुरू होत्या, मीटिंग्स होत्या, त्यामुळे तिथं पण तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. पण आज महत्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, कारण की थोडंसं मी म्हणजे तुमच्यासाठी मार्गदर्शन कमी केलं तर मग चुकीच्या बातम्या तुमच्यापर्यंत यायला लागल्या आणि परत मग मनामध्ये भीती आणि सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. सो आज एकदम विषय क्लिअर करणार आहोत की आत्ताची ट्रेंडिंगचा जो हे आहे घटक आहे तो म्हणजे सीपी मुंबईची फायनल लिस्ट कधी लागेल, हा एक विषय कालपासून सुरू झाले की परवापासून सुरू झाले की एक दिवसात लागणार आहे, म्हणजे काल लागणार होती म्हणे, काल लागली नाही, आज लागणार आहे म्हणे, अशा पद्धतीने काही गोष्टी सुरू झालेल्या आहेत. जे विद्यार्थी मला पाठवतात मेसेज की सर असं असं आहे, ते खरं आहे का, असं आहे का वगैरे वगैरे. सो आज पहिला एक गोष्ट खूप महत्वाची की फायनल लिस्ट कधी लागेल हे बघणारच आहोत, पण त्याच पद्धतीनं फायनल लिस्ट लावत असताना कोणकोणते टप्पे आहेत की काही मुलांना किंवा काही जे XYZ व्यक्ती सांगत आहेत की त्यांना की आपल्या घरातलीच ही लिस्ट लावतोय आपण, एखाद्या वही पेनावरती तयार करतोय आणि लगेच लिस्ट आउट करतोय, एवढं सोपं हा घटक वाटत असेल तर त्यांना सांगतोय की एवढं सोपे हा घटक नाहीये. आज मी पूर्ण मार्गदर्शन करतोय की कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये स्टेजेस आहेत आणि याला किती वेळ लागू शकतो, याच्यावरती संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आता मी करणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आजपासून कंटिन्यू तुमच्यापर्यंत येणार आहेत सगळे व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मुंबई पोलीस असेल, त्या पद्धतीने पुणे कारागृह असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल आणि इतर भरती असतील, सगळ्याच्या सगळे मार्गदर्शन आजपासून तुमच्यापर्यंत सुरू होणार आहे. सो विनंती करतोय या महत्वपूर्ण चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं 2 दिवसापूर्वी 30,000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन गेलेले तुमचे आभार मानायचे राहिलेलेच आहेत. तो सर्व आदरणीय विद्यार्थी, पालक असतील, ऑनलाईन बॅच असेल, ऑफलाईन बॅच असतील, ते सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी रिस्पेक्ट देऊन तुमचं मी परत एकदा आभार मानतो की तुम्ही मला 30,000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यास मदत केली आणि त्याच पद्धतीने आतापर्यंत 70 लाख व्ह्यू हे पूर्ण झालेले आहेत. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना परत एकदा माझ्याकडून मी आभार मानतोय, मॅडमांच्याकडून सुद्धा आभार मानतो. सो असाच सपोर्ट राहू दे. यापुढेही टार्गेट केले की 2025 पर्यंत 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा हा प्रामाणिकपणे पूर्ण करायचा आहे. सो बघणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की लगेच चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या. पहिली गोष्ट खूप महत्वाची की निवड यादीची गोष्ट थोडंसं बाजूला ठेवा, त्याच्या आधी काही स्टेजेस राहिलेले आहेत का किंवा डिपार्टमेंटनं कुठेपर्यंत स्टेजेस आणून ठेवलेले आहेत, बरोबर आहे, त्याच्यावरती विचार राहिला आणि लगेच तुम्ही जर निवड यादीवरती जात असाल तर कधीच चुकीचं असेल एवढं लक्षात ठेवायचं. 2-3 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी स्कोर लिस्ट सुद्धा लागलेली होती आणि मार्क लिस्ट लागल्यानंतर त्यांनी एक दिवस ऑब्जेक्शन घेण्यासाठी ठेवलेला होता, म्हणजेच मार्क लिस्टवरती ऑब्जेक्शन घ्यायला वेळ दिलेला होता एक दिवस. एक दिवस मार्क लिस्टवरती गेल्यानंतर त्या मार्क लिस्टवरती एवढे फरक होते की 14-14 मार्कांचे फरक होते. ते स्पेलिंग मिस्टेक असते किंवा टाईप मिस्टेक असेल ते त्यांच्या घटक त्यांच्यासोबत, पण काही मुलांचे मार्क हे 14-14 मार्क, 5-5 मार्क, 6-6 मार्क, 8-8 मार्क, 2-2 मार्क, 3-3 मार्क कमी झालेले आहेत. ह्या मुद्द्यावर त्यांना परत मी साथ दिली आणि त्यांना परत ऑफिशियल मेल करायला सांगितलं होतं. डिपार्टमेंटच्या वेळेमध्ये तेवढ्या वेळेमध्ये आम्ही मेल केलेला आहे. आता हे मेल गेल्यानंतर मेल शॉर्टलिस्ट होतील, त्याच्यावरती योग्य तो विचार करतील, तुम्ही जे मेसेज टाकलाय, मेल टाकलाय, तो मेल चेकआउट करतील, ते हिस्ट्रीला चेक करतील की भाई या विद्यार्थ्याचे लिखीला एवढे होते, त्याचा सीट नंबर असा होता, त्याचा आवेदन क्रमांक असा होता आणि जी त्यांनी पेपर सोडले त्याची आन्सर की जी होती, सॉरी OMR sheet जी होती, त्या OMR शीटवरती आम्ही एवढे एवढे भरले आणि त्याला एवढे मार्क आहेत आणि होय आमच्याकडून एवढे एवढे मार्क त्याला गेलेले आहेत.
सो प्रत्येक विद्यार्थ्याचं हे चेकआउट करतील आणि एक जर पोरगं राहिला आणि ते जर मेरिटमध्ये येणार असेल तर त्या मुलग्यामुळे परत एखादी लिस्ट पुढं भविष्यामध्ये लागू शकणार, हे मात्र नक्कीच. त्यामुळं डिपार्टमेंट आता विचार करते किंवा कसं स्टेप्स टाकायचे आपण, आणि अतिशय जाणीवपूर्वक स्टेप टाकावा लागतात तर निवड यादीपर्यंत लक्षात ठेवायचं. एखादा गोंधळ झाला तर डिपार्टमेंटचं नाव खराब होतंय. समजलं काय म्हणतोय? एखाद्या मुलगीचं, एखाद्या मुलग्याचं करिअर बर्बाद होऊ शकते, ह्या गोष्टी मला लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्हाला जे वाटतंय की एवढं सोपं आहे सर, आज उठलो आणि आज निवड यादी लावली, एवढं सोपं नाही ते लक्षात ठेवायचं. त्यामुळं विद्यार्थ्यांना सांगतोय की आत्ताची प्रोसेस काय आहे की मार्कलिस्ट जे आलेलं होतं त्या मार्कलिस्टवरती ऑब्जेक्शन घेण्याची वेळ होती आणि ती झाल्यानंतर अजून पुढेही कोणत्याही पद्धतीने अपडेट त्यांनी दिलेलं नाहीये. आता मार्कलिस्टवरती जर ऑब्जेक्शन घेतलं असेल तर त्यांना जर चेंजेस करायचे असतील तर नवीन एक मार्कलिस्टची यादी लागणार म्हणजे लागणार, हे पण तुम्हाला मी सांगितलं होतं पाठीमागे 3 दिवसापूर्वी. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची होती की नवीन मार्कलिस्ट जरी आली तर लक्षात ठेवायचं, ज्याचे मार्क हे बरोबर आहेत त्याच्या मार्कांमध्ये कोणत्याही पद्धतीनं फरक होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. याच्या आधी पण सांगतोय, आताही सांगतोय, जेवढ्याने ऑब्जेक्शन घेतलं त्यांचं फक्त क्रॉस व्हेरिफिकेशन करतील आणि ते क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्या संचानुसार, त्यांच्या सीट नंबरनुसार, त्यांच्या ऍप्लिकेशन नंबरनुसार अशा पद्धतीने सगळे क्रॉस व्हेरिफिकेशन करून जर त्यांचे होय खरंच मार्क कमी झाले असतील तर त्या मुलग्यांना मार्क वाढवून देणार. आणि ही प्रोसेस झाल्यानंतर परत एक तुमची मार्कलिस्ट लागणार, कारण अपडेटेड मार्कलिस्ट यायलाच पाहिजे तर आणि तरच कट ऑफ लावता येतो. लक्षात ठेवलं का? जुन्या मार्कलिस्टवरती जर एखाद्या पोरग्याला जर 84 मार्क असतील आणि त्याला जर 64 मार्कांवर दिला असेल, 68 मार्क, 70 मार्कांवरती दिला असेल, त्याचा फायनल 10 मार्कांनी वेटिंगला पडेल परत ती मुलगी 10 मार्कांनी वेटिंगला पडेल. एवढं सोपं वाटतंय तुम्हाला? कोणीही काही सांगते, अजिबात तिकडे लक्ष देऊ नका, काही लक्ष देऊ नका अजिबात. त्यामुळे एक गोष्ट खूप महत्वाची आहे की आतापर्यंतची काय प्रोसेस आहे तर मार्कलिस्टवरती ऑब्जेक्शन आणि ऑब्जेक्शन नंतर ऑफिशियल परिपत्रक त्यांचं यायला पाहिजे की एवढ्या एवढ्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं होतं आणि एवढ्या विद्यार्थ्यांना आम्ही मार्क चेंज करून देत आहोत त्यांच्या मागणीनुसार. समजलं काय म्हणतोय? सो ते झाल्यानंतर मग फायनल कट ऑफ, ते नंतरची गोष्ट आहे. काहीतरी उगाच चालू झाले परवापासून, उद्या लागणार, आता उद्या नाही लागली, काल नाही लागली, आज लागणार, आता आज नाही लागली उद्या लागणार, ते असंच करत जातील. समजलं काय म्हणतोय? पण ही शेवटची प्रोसेस ही लेंदी असते, ह्याच्या आधी पण सांगितले. बाकीचे प्रोसेस फास्ट असतील पण शेवटचे प्रोसेस हे अवघड असं लक्षात ठेवायचं, कारण की इथं एक एक मुलग्याचा एक एक मुलगीचा विचार केला जातो, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो पहिली गोष्ट क्लिअर केली की आपण शेवटच्या टप्प्यापर्यंत कुठं होतो. आता गोष्ट खूप महत्वाची की कशा पद्धतीने पुढे गोष्टी होणार आहेत, की जे इतरांना वाटतंय की सोपं आहे बाबा, हे मेरिट लिस्ट लावणं, हे कट ऑफ लावणं, हे फायनल निवड यादी तयार करणे हे लय सोपं आहे असं सगळ्यांना वाटतंय. आता स्टेजेस सांगतोय, मग त्याच्यावरून तुमचे डोळे उघडतील की कशा पद्धतीचे स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये आणि मग फायनल यादी कशी लागते. त्यानंतर मग शेवटी मी सांगेन की निवड यादी कधी लागेल, अंदाजित लक्षात ठेवायचं, कारण की हे डिपार्टमेंटच्या हातात असते. शेवटी फायनल तयार झाली, एक महत्वाच्या गोष्टी झाल्यानंतर, टप्पे झाल्यानंतर ते कधी पण लावू शकतात. सो अशा पद्धतीने तरी सुद्धा काही स्टेजेस आहेत, त्या स्टेजेस तुम्हाला मी आता सांगतोय, शेवट पण बघायला विसरायचं नाहीये. तर बघा, ही स्कोर, तर स्कोर लिस्टवरती मग तुम्हाला बोललो की अपडेटेड स्कोर लिस्ट कधी येईल, कशी येईल, त्याच्यावरती ऑफिशियल परिपत्रक द्यायला पाहिजे की चेंजेस करणार आहोत की नाही करणार आहोत. अशा पद्धतीने डिपार्टमेंटला त्याच्यावरती उत्तर द्यावंच लागतील, कारण त्यांनीच ऑब्जेक्शन मागितलेली होती. आणि विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांच्या नावातली मिस्टेक असेल, त्यांचं नावच आलं नसेल, त्यांचं सीट नंबरच आला नसेल किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मार्कांची तफावत असेल, सो ह्या गोष्टी डिपार्टमेंटला कराव्याच लागतील, चेंजेस करावे लागतील. नाही करायचं असेल तर त्यांनी परिपत्रक काढावं लागेल आणि विद्यार्थ्यांपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या पोच कराव्या लागतील आणि मगच पुढची स्टेज आहे. एवढा सोपा विषय नाहीये, समजलं? ही झाली पहिली गोष्ट जी मगाशी सांगितली तुम्हाला. आता फायनल यादी कधी लागेल, पाठीमागं ती जे बोलली गोष्ट तुम्हाला ती पुढे शेवटी मी तुमच्यापर्यंत सांगणार आहे की फायनल यादी कधीपर्यंत लागू शकते. तिसरा खूप महत्वाचा विषय की आता कट ऑफ करत असताना, फायनल यादी तयार करत असताना कशा पद्धतीने स्टेजेस आहेत ते पहिला बघूयात आपण. कारण उठलं सुटलं दररोज यादी लागणार, यादी लागणार, यादी लागणार, यादी लागणार. पोरांना सुद्धा तेच पाहिजे, कारण पोरं भावनिक आहेत. आता सध्या मुलं भावनिक आहेत, लक्षात ठेवायचे, कारण की त्यांचे मार्क जे पडले ते काटावर आहेत, थोडेसे मार्क कमी असतील, कोण जास्त मार्क घेऊन बसला असेल आणि भीतीचं वातावरण असतेच की होणार की नाही होणार. कारण की मधल्या पिरियडमध्ये एवढे मोठे साप सोडलेत ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या पोलीस भरतीच्या बाबतीत, ते भरपूर मुलांना चावलेले आहेत. इथं मुलांना आधार देणं कमीच, त्यांना उघड्यावर कसं आणता येईल, त्यांना भीती कसं दाखवता येईल हीच सोड डोक्यात आहे, बाकी काहीच नाही, काहीच नाही लक्षात ठेवा. त्या मुलांच्या पाठीशी उभा राहा, भले त्याला मार्क कमी पडलेले असतील पण त्याला परत पेटवून उठवा, कारण 2 मार्क म्हणजे लय तो कमी नसतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय की 2 मार्कांना 4 मार्कांना मुलं मुली राहत असतील ते कधीच कमी नसतात, लक्षात ठेवा. ते माझ्यासाठी तर ग्रेटच आहात, लक्षात ठेवा. आणि तिथपर्यंत जाणं सुद्धा ते येड्या गबाळ्याचं काम नाहीये, तिथपर्यंत जाणं सुद्धा लक्षात ठेवायचं. सो तुम्ही आमच्यासाठी कमी ना आहात, लक्षात ठेवा. येणाऱ्या परत भरतीमध्ये 2-3 महिन्यामध्ये आहे, त्याच्यावरती आपण संधीचं सोनं करणार, लक्षात ठेवायचं. हे 100% हे जमायला पाहिजे, ठीक आहे. सो स्कोर लिस्ट आता खूप महत्वाचं. स्कोर लिस्ट जर अपडेट झाली किंवा नाही झाली तर पहिली गोष्ट खूप महत्वाची की तुमची जी स्कोर लिस्ट आहे ती स्कोर लिस्ट पहिला शॉर्टलिस्ट होणार, लक्षात ठेवायचं. पहिला शॉर्टलिस्ट होते. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, नंतर स्कोर लिस्ट शॉर्टलिस्ट झाल्यानंतर नंतर बघा कास्ट वाईज तुमच्या कास्ट वाईज म्हणजे समजा ओपनची मुले असतील तर ओपनची मुले एका साईडला, ओपनची मुली एका साईडला, SCची मुलं मुली एका साईडला, परत STची मुलं मुली एका साईडला, OBC असतील, EWS असतील, SEBC असतील किंवा NTB, NTC, NTD असतील, VJ असतील, अशा पद्धतीने सगळे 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 एका साईडला काढतील, SBC असतील, जे काही घटक आहेत ते सगळे कास्ट वाईज मुलं मुली वेगळे काढतील. आता हे दुसरी स्टेज. तिसरी स्टेज बघा, यात परत सांगतो तुमच्या कास्ट वाईज सगळे वेगळे काढल्यानंतर परत तुमच्या कास्ट वाईज तुमचं समांतर आरक्षणा वाईज परत वेगळे काढतील. जे काही कंपीकृत आरक्षण आहे याच्यामध्ये भरतीमध्ये, त्या कंपीकृत आरक्षणानुसार परत सगळे मुलं मुली वेगळे काढतील. म्हणजे स्पोर्ट्सचे वेगळे, प्रकल्पग्रस्त वेगळे, भूकंपग्रस्त वेगळे, त्यानंतर पोलीस पाल्य वेगळे, होमगार्ड वेगळे, अनाथ वेगळे, पदवीधर अंशकालीन वेगळे, भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने ही सगळं मुलं परत समांतर आरक्षणावाईज परत सेपरेट केले जाते. ही झाली तिसरी चौथी स्टेज. समजलं काय म्हणतोय? त्यानंतर बघा पाचवा मुद्दा खूप महत्वाचा की यात परत महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम किंवा इतर ज्या भरती असतात, MPC असेल किंवा UPC असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असेल, त्यांच्यानुसार बघा यामध्ये जे काही समान मार्क असतील ते समान मार्कवाले परत वेगळे काढणार. सगळे सगळे समांतर. आता समांतर एखादं कास्ट असेल, एखाद्या कास्टचं नॉन रिझर्वेशन जर पर्सन असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचे सगळे मुलं जे असतील एका समान मार्काचे ते वेगळे काढतील. त्यानंतर त्यामध्ये परत समांतर आरक्षणाचे सगळी मुलं मुली वेगळी काढतील, जे समांतर म्हणजे कमकुवत आरक्षणाचे आहेत ते अशी मुलं मुली वेगळी काढली जातील. पहिला कास्ट वाईज वेगळे काढले जातील, परत समांतर आरक्षण वाईज वेगळे काढले जातील, परत कास्ट वाईज समान मार्क असणारी वेगळी मुलं मुली, परत समांतर आरक्षणानुसार मार्क जे असतील ते समान मार्क असणारी मुलं मुली परत वेगळे काढले जातील. अशा पद्धतीने स्टेजेस आहेत. आता ही झाली पाचवी स्टेज. आता सहावी स्टेज, परत समान मार्कांमध्ये समान मार्क जे होते समांतर आरक्षणानुसार आणि त्याच पद्धतीनं सर्वसाधारणमध्ये हे परत एकत्र असणाऱ्या मुलांमध्ये परत काय करायचं आहे, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम जे आहे महाराष्ट्र पोलीस भरती, तर अशा पद्धतीनं 2011 नुसार लय महत्वाचा विषय की त्याच्यामध्ये परत मग घ्यायचं कुणाला, समान मार्क आहे तर घ्यायचं कुणाला, तर एजनुसार जो मोठा असेल त्याला घ्यायचं, म्हणजे एज फॅक्टर याच्याबद्दल डिपेंड करते. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल ते करते किंवा अदर क्वालिफिकेशन असेल हे मॅटर करते. सो असे जे स्टेजेस आहेत जे समान मार्कासाठी हे केले आहेत, अटी घातलेले आहेत, त्या पद्धतीने ह्या स्टेजेस होणार, लक्षात ठेवायचं. आणि हे होतेच होते. ही झाली सहावी स्टेप. आता सातवी आणि मग फायनल लिस्ट तिथून पुढं तयार व्हायला सुरुवात होते. म्हणजे हे 6-7 मुद्दे आहेत लक्षात ठेवायचं जे अतिशय महत्वाचे असतील आणि एवढे सगळे घटक पूर्ण झाल्यानंतर मग तुमची फायनल कट ऑफ यादी लागेल. समजलं काय म्हणतोय? सो एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ज्यांना वाटत होतं की नाही हे एका दिवसाचं काम आहे, एवढा विषय सोपा नाही, लक्षात ठेवा. आणि हे झाल्यानंतर परत खूप महत्वाचा विषय की तिथून पुढे 3 ते 4 वेळा क्रॉस चेकिंग होतात, जे टॉपेस्ट अधिकारी असतात लक्षात ठेवा, जे प्रमुख असतात पोलीस भरतीचे 2022-23चे, त्यांच्यापर्यंत ही जाऊपर्यंत 2, 3, 4 अधिकाऱ्यांकडे क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी या लिस्ट जातात आणि तिथून पुढे मग फायनल लिस्ट जे प्रमुख असतील त्यांच्याकडे जाणार, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्याच्यावरती साईन होतील आणि मग त्याला परमिशन भेटेल आणि तिथून पुढे ही जी लिस्ट आहे ती आउट होईल. ही सातवीच प्रोसेस. समजलं काय म्हणतोय? सो एवढ्या सगळ्या स्टेजेस आहेत आणि मग पुढे जाते. त्यामध्ये जर एखाद दुसरं मुलगा मुलगी राहिली चुकून तर मग त्याचं नुकसान होणार आहे, ते अटॅक येऊन मरल रात्रीचं. एवढे मार्क जर 136, 138, 132 मार्क घ्यायचं म्हणजे एवढं सोपं काम नाही आहे आताच्या घडीला. एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना पोलीस भरतीला तिथपर्यंत खूप मोठं तुमचं हार्डवर्क आहे लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो एखाद्या चुकीमुळं, डिपार्टमेंटच्या चुकीमुळं एखाद्या मुलग्याचं एखाद्या मुलगीचं बर्बाद करिअर बर्बाद होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. आणि ती जर तिथं जर ती म्हणजे तिला जर कोणी मार्गदर्शन नाही केलं तर ती बिचारी तशीच राहील घरात किंवा तो बिचारा तसाच राहील घरात. तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करा, आम्ही सांगतो तुम्हाला काय करायचं. 5-5 मिनिटं 10-10 मिनिटं तुम्हाला सीपी ऑफिसला गेट पास देऊन आतमध्ये कक्ष 9ला भरती कक्षाला पाठवून देतो पटकन. लगेच अर्ज करायचं, मी सांगतो त्या पद्धतीने लगेच तुमचं यादीत नाही नाव आलं तर नाव विचारायचं परत.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. पण ह्या ज्या स्टेजेस आहेत त्या स्टेजेस पार करूनच तुमची फायनल निवड यादी आहे ती लागत असते. समजलं? सो अशा पद्धतीने एकंदरीत खूप महत्त्वाची गोष्ट की आता फायनल निवड यादी कधी लागेल. तुम्हाला मगापासून सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या की कशा पद्धतीने काय आहे, कुठेपर्यंत प्रोसेस आली, नंतर जे काही सुधारित आता मार्कलिस्ट आहे ती कधी येईल किंवा येणार आहे की नाही येणार, नाही आणायचं असेल तर परिपत्रक काढावं लागेल, आणायचे असेल तरी सुद्धा परिपत्रक काढावं लागेल. आणि तिथून पुढे ज्या 7 स्टेजेस आहेत निवड यादीसाठी त्या पहिला पूर्ण कराव्या लागतील आणि मग आणि मगच पुढे जावं लागेल. ठीक आहे. आता फायनल निवड यादी कधी लागेल? फायनल निवड यादीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. फायनल निवड यादी हे कुणीही सांगू शकत नाही की कधी लागेल. तरी सुद्धा याच्या आधीच ज्यावेळी लेखी परीक्षा झाली आणि सगळ्या गोष्टी झाल्या, त्याचं आन्सर की यायला लागले, त्यावेळी मी सांगितलं की फेब्रुवारी महिन्यामध्ये हजारो मुलांना गुलाल लागणार आहे. हे वाक्य माझं लक्षात ठेवायचं. हजारो मुलांना गुलाल लागणार. जसं पुणे कारागृहात सांगितले की मार्च महिन्याच्या 10 ते 15 तारखेपर्यंत लेखी परीक्षा होणार आहे, हे मी 15 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं आणि अजूनही सांगतोय की त्याच पद्धतीने सगळ्या प्रोसेस पुढे होणार आहेत. अतिशय महत्त्वाचा विषय लक्षात ठेवा. त्यामुळं फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या आत किंवा 10 तारखेच्या आत आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही जी तुमची फायनल लिस्ट आहे ते 100% लागून जाईल. 10 ते 15 तारखेच्या दरम्यान आणि येणाऱ्या ह्या काही दिवसात सुद्धा लागू शकते, लक्षात ठेवा. बाकी सगळे पेपर चेकआउट असेल, बाकी शॉर्टलिस्ट करणं असेल, इथपर्यंत सगळी आताची अपडेट सांगतोय ती पूर्ण झालेली आहे. पण इथून पुढचा जो विषय आहे तो क्रिटिकल असतो डिपार्टमेंटसाठी, क्रिटिकल असतोय. आता एवढ्या मुलांचं मार्क द्यायचं असताना शेकडो मुलांचे मार्क चुकलेले, शेकडो मुलांचे मार्क चुकलेले, तर मग जर त्याच्यावरती जर करेक्शन नाही केलं तर फायनल निवड यादी सुद्धा चुकणार आहे. कारण निवड यादीमध्ये येणारीच मुलं जर बाहेर काढली असतील, शेकडोमध्ये एक 10, 12, 15 मुलं असतील, 10-15 मुलं मुली असतील, मग ते मुलं सुद्धा बाहेर पडतील. मग उद्या ती परत जाणार डिपार्टमेंटला. माझ्यासारखं मार्गदर्शक असेल 100% त्यांना सांगणार की कुठं उतरायचं, कसं उतरायचं. एका दिवसात नव्या दुसऱ्या दिवशी सुद्धा निवड यादी चेंज होऊ शकेल. समोर काय म्हणतोय? सो एवढे स्टेजेस आहेत आणि हे पूर्ण करूनच बाकीच्या सगळ्या गोष्टी होतील. पण फायनल निवड यादी ही फायनल कधी होईल हे सांगता येत नाही, तरी सुद्धा सांगतोय फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या आतमध्ये किंवा 10 तारखेच्या दरम्यान ही निवड यादी लागून जाणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि येणाऱ्या काही दिवसात सुद्धा लागू शकते. आता हे शेवटचे स्टेजेस आहेत, इथून पुढं मेडिकल असेल, डीव्ही असेल, त्याच पद्धतीने जॉईनिंग असेल, ह्या गोष्टीला वेळ लागतोच लागतो. कारण की 2021च्या बॅचचे जे पाठीमागच्या बॅचमधून जे घेतलेले वेटिंग लिस्टमधली मुलं आहेत, 3-3 महिने ह्याला मुख्यालयात खितपत पडलेले आहेत. त्यांना ट्रेनिंग पण नाही, त्यांना ड्युट्या पण नाही, जास्त करून निवांत आहेत. निवांत म्हणता येत नाही, पण ट्रेनिंग पिरियड तर पूर्ण होईल. ऑफिशियल पुढचे 3 वर्ष कार्यकाळ ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी तुम्ही ऑफिशियल डिपार्टमेंटचे पर्सन होत आहे, तुम्ही परमनंट त्यावेळी होत आहे, लक्षात ठेवायचं. 3 वर्ष पूर्ण तर करायला पाहिजे तुम्ही ट्रेनिंग पिरियड पासून पुढं. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना वाटतंय की एवढं सोप्या गोष्ट आहेत सर, काय नाही, काही त्यांना टप्पे सुद्धा माहीत नाहीत, ते मार्गदर्शन करायला निघायला लागलेत, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? आता आम्ही एवढं बोलतोय तर मी 15-16 वर्ष घासले, लक्षात ठेवा. आणि घरामध्ये 2-3 आपल्या गव्हर्नमेंट अधिकारी आहेत, लक्षात ठेवायचं. आणि मॅडम स्वतः मुंबई पोलीसला आहेत, तो विषय येत नाही. आणि मॅडम तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 2 टाइम्स होत्या, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विषय वेगळा आहे, टोटली टोटली विषय वेगळा आहे. पण याचा फायदा ह्या महाराष्ट्रातल्या जे काही गरीब घराण्यातली मुलं आहेत, ज्यांच्यापर्यंत ही माहितीच पोहोच होत नाही, त्यासाठी हा आपण अजेंडा उचललेला आहे. लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्यावेळी काही मुलांनी OMR शीटवरती सीट नंबर सुद्धा लिहायला नव्हता, त्या मुलांचे मार्क पेंडिंग ठेवलेले आहेत बघा, स्कोर लिस्टमध्ये पेंडिंग मार्क ठेवलेले आहेत, पॉज म्हणून टाकलेला आहे तिथं, लक्षात ठेवायचं. त्या मुलांना सगळ्या पाठवून परत त्याच्यामध्ये करेक्शन करावं लागेल डिपार्टमेंटला, त्यांचा रिझल्ट ठेवलेला आहे पेंडिंग. आणि त्याच मुलगीला जर 138 मार्क असतील, 136 मार्क असतील, तर मग निवड यादी कशी बनेल? ते पहिला करेक्शन करावंच लागेल डिपार्टमेंटला, मग पुढे जावं लागेल. अशा पद्धतीने स्टेजेस लक्षात ठेवा. सो एवढं सोपं विषय नाहीये. आता तुम्हाला समजलं असेल की पहिल्यापासून ते शेवटपर्यंत काय सांगितलं तुम्हाला मी. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन होती. गेले 2-3 दिवस झालं तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही की त्याच वेळेस पोस्ट करायचा होता, पण आज पोस्ट केलतोय, कारण की चुकीच्या गोष्टीकडे लक्ष देऊन तुम्ही स्वतःचं नुकसान करू नका, एवढंच माझी विनंती आहे, दुसरं काहीही नाही आहे. सो मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून 2025मध्ये आपल्याला 1 लाखाचा टप्पा पूर्ण करायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक आहेत, अतिशय महत्त्वाचे टेलिग्राम चॅनल आहेत आपल्याकडे, त्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन, PDFs असतील, नोट्स असतील, कट ऑफ्स असतील किंवा परिपत्रक असतील, GR असेल, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातात. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचा आहे, सोबत चॅनल पण सबस्क्राईब करायचं आहे. परत एकदा सांगतोय की या महाराष्ट्राच्या तमाम आदरणीय सर्व विद्यार्थी पालक असतील, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आपल्याला 30,000 सबस्क्रायबर पूर्ण करायला मदत केलेली आहे. तर हे सगळं श्रेय तुमच्या पायापुढे मी असंच ठेवतोय आणि परत एकदा मी तुमचा आभार मानतोय. सो असाच सपोर्ट राहू दे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.